सर्वांपेक्षा मी प्रसिद्ध आहे सर, तुम्हा सर्वांपेक्षा मी प्रसिद्ध आहे सर, याचा अर्थ मी विद्वान आहे असं समजू नका. याचा अर्थ मी विद्वान आहे असं समजू नका. सतत पुढे चला असा सकारात्मक मंत्र देणाऱ्या या कंडक्टरला साधं सुद्धाही समजू नका. मॅडमसाठी दोन ओळी. तिने कमावलेलं कलागुणाचं वर्चस्व पुरुष म्हणून का तुम्हाला खपू नये. तिने कमावलेलं कलागुणाचं वर्चस्व पुरुष म्हणून तुम्हाला का खपू नये. आणि थकत असेल संसारासाठी ती तर बायकोची पाय का चेपू नये. पलटी चारोळी. थकत असेल संसारासाठी ती, करत असेल जीवापाड प्रेम ती, तर बायकोच्या प्रेमात का पडू नये. थकत असेल संसारासाठी ती, करत असेल जीवापाड प्रेम ती, तर बायकोच्या प्रेमात का पडू नये. आणि करत नसेल सासुसासऱ्याची सेवा ती, तर बायकोला घराबाहेर का काढू नये. चारच ओळीची कविता आहे. मी वेश्या, वेश्याचं अंतर्मन. भेटतात मला रोज इतर मुलांचे बाप, भेटतात मला रोज इतर मुलांचे बाप, नाही भेटत मला माझ्या मुलाचा बाप. म्हणून माझा मुलगा जन्माला यायचं नाही म्हणतो आहे. त्याचाही हे का खरंच खरं आहे, कारण जन्माला आल्यावर कोण त्याचा सांभाळ करणार आहे. लोक काही सांगतात ते तेरा आहे, सब कुछ तेरा आहे, पण तिला माहिती आहे हा सगळं काही देऊ शकतो पण याचं नाव देऊ शकत नाही. शेवटच्या दोन ओळी. रात्री ज्यांनी पायाशी लोळण घेतलं माझ्या, ज्यांनी रात्री पायाशी लोळण घेतलं माझ्या, तेच म्हणतील सांभाळ पापाला तुझ्या, सांभाळ पापाला तुझ्या, सांभाळ पापाला तुझ्या. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर सुरेश कायटे सर यांना विनंती करतो, कृपया आपली.